नमस्कार, NDTV मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रज्ञा कुलकर्णी हस्तक आणि बुलेटिनमध्ये सुरुवातीलाच बातमी आहे धनगर आरक्षणासाठी सुरू असलेल्या उपोषणाबाबतची. आरक्षणासाठी धनगर समाजाचे पंढरपुरात राज्यव्यापी उपोषण सुरू आहे आणि या उपोषणकर्त्यांशी चर्चा करण्यासाठी काल मंत्री चंद्रकांत पाटील आणि शंभूराज देसाई पंढरपुरात गेले होते. मात्र ही बैठक निष्फळ ठरली. यावेळेला आम्हाला कायदा कळत नाही, फक्त प्रमाणपत्र द्या अशी आग्रही मागणी आंदोलकांनी केली. तसंच आम्हाला मंत्री नको आहेत, मुख्यमंत्र्यांशी चर्चा हवी आहे अशीही मागणी करण्यात आली आहे. यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आज दुपारी मुंबईत सह्याद्री अतिथीगृहावर बैठकीसाठी वेळ दिलाय. त्यानंतरही धनगर बांधव हे पंढरपुरातल्या उपोषणावरती ठाम आहेत. आणि या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. विशाल पाटील आमचे प्रतिनिधी मुंबईतनं आपल्या सोबत आहेत. तर धनगर आरक्षण ज्या ठिकाणी सुरू आहे तिथून म्हणजे पंढरपुरातनं संकेत कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. सगळ्यात आधी जाऊयात विशाल पाटील यांच्याकडनं. विशाल, काय तयारी झालेली आहे आजच्या या बैठकीसंदर्भात?
प्रज्ञा, धनगर आरक्षणावरनं धनगर समाज जो आहे हा अधिक आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळतोय. गेल्या वर्षभरापासून सातत्यानं ठिकठिकाणं उपोषणं जी आहेत ही धनगर समाजाची होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. काल पंढरपूरमध्ये राज्य सरकारचं जे शिष्टमंडळ चर्चा करण्यासाठी गेलं होतं ही चर्चा निष्फळ ठरली आणि त्यानंतर आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत धनगर समाजाच्या शिष्टमंडळाची सह्याद्री अतिथीगृहावरती बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये नेमक्या कशा पद्धतीनं धनगर समाजाचे नेते मुद्दे मांडतात हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. कारण का धनगर समाजाकडनं आता एकच मागणी आहे की शब्दांचा खेळ नको आहे, आम्हाला आरक्षण कुठच्याही परिस्थितीत पाहिजेत, आम्हाला कायदा समजत नाही, आरक्षण दिलं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका जी आहे ही धनगर समाजाच्या नेत्यांकडनं घेतली गेलेली आहे. याआधी सुद्धा सह्याद्री अतिथीगृहावरती सर्वपक्षीय नेत्यांची बैठक जी आहे ही धनगर आरक्षणाच्या बाबतीत झाली होती. त्यावेळेलाही अशाच पद्धतीचं आश्वासन जे आहे हे धनगर समाजाच्या नेत्यांना दिलं होतं आणि त्यानंतर धनगर समाजाचे जे मोर्चे आणि उपोषण होणार होतं ते थांबलं होतं. मात्र आता धनगर समाजाच्या नेत्यांनी एक आक्रमक भूमिका जी आहे ही घेतलेली आहे. एकीकडे पंढरपुरात राज्यव्यापी आंदोलन जे आहे आणि उपोषण सुरू आहे, त्यामुळे आता ऐन निवडणुकीच्या तोंडावरती राज्य सरकारकडनं धनगर समाजाच्या नेत्यांची कशी या पद्धतीनं मनधरणी केली जाते हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. कारण का कुठेतरी राज्य सरकारकडे आरक्षणाच्या मुद्द्यांवरती पेच प्रसंग जे आहेत हे होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकीकडे मराठा आरक्षण असेल तर दुसरीकडे धनगर आरक्षणाचा सुद्धा मुद्दा जो आहे हा ऐन विधानसभाच्या निवडणुकाच्या तोंडांवरती समोर येताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे राज्य सरकारची या सगळ्या मुद्द्यांवरती कोंडी होऊ शकते. त्यामुळे आज राज्याचे मुख्यमंत्री धनगर समाजाच्या शिष्टमंडळाशी नेमकी कशा पद्धतीनं चर्चा करतात आणि त्यांना कशा पद्धतीनं आश्वस्त करतात हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. प्रज्ञा,
नक्कीच, आणि त्या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. संकेत सुद्धा आपल्यासोबत आहेत. संकेत, एकीकडे आरक्षण करणारे सगळे हे धनगर बांधव जे ते आक्रमक होत आहेत, आम्हाला कुठले कायदे वगैरे काही कळत नाही, आम्हाला फक्त कागद द्या एवढं त्यांचं म्हणणं आहे. आत्ता सध्याची काय भूमिका?
खरं तर प्रज्ञा, गेल्या 78 वर्षाची धनगर समाजाची आरक्षणासाठीची लढाई आहे. पंढरपुरात देखील अनेक आंदोलन झाली, वाजपेयींपासून मोठ्या सभा पंढरपुरात झाल्या आणि आता हा उपोषणाची एक वेगळ्या टप्प्यावरची लढाई धनगर समाज पंढरपुरात लढतोय. काल खरं तर मंत्री शंभूराजे देसाई, चंद्रकांत पाटील पंढरपुरात आले होते. त्यावेळी धनगर उपोषणकर्त्यांशी त्यांनी चर्चा देखील केली. मात्र अनेक योजना जरी असल्या तरी आम्हाला ST प्रमाणपत्राचं अंतिम आरक्षणाचं प्रमाणपत्र द्या, आम्हाला सर्व योजना आपोआप लागू होतील अशी भूमिका धनगर उपोषणकर्त्यांनी मंत्र्यांसमोर मांडली आणि आम्हाला तुमच्यासोबत नाही थेट मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करायची ही भूमिका मांडली. यावर तात्काळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दुपारी 2 वाजता सह्याद्री अतिथीगृहावरची वेळ दिली आणि हे सर्व जरी होत असलं तरी पंढरपुरात 6 उपोषणकर्ते जे आहेत यांचं उपोषण अद्याप सुरू आहे आणि हे उपोषण धनगर प्रमाणपत्राच्या अंतिम प्रमाणपत्रासाठी ते लढतायत. आपल्यासोबत काही उपोषणकर्ते आपण थेट करू. आज मुंबईमध्ये बैठक होतीये, काय नक्की अंतिम आजची भूमिका तिथे सरकारसमोर काय असणार?
नाही, मुळात मुंबईच्या बैठकीलाच आमच्या या 6 उपोषणकर्त्यांचा आणि या ठिकाणी आलेल्या सगळ्या समाज बांधवांचा तीव्र विरोध होता. कारण गेल्या अनेक वर्षापासून त्या सह्याद्री अतिथीगृहावर अनेक बैठकी धनगर समाजाच्या बाबतीमध्ये झाल्या, पण एकाही बैठकीत सकारात्मक असा काही निर्णय झालेला नाही. अनेक योजना शासन जाहीर करत आहे, पण त्या योजनेला निधीच देत नाही.
आज अपेक्षा काय?
आज आम्हाला सरकारनं सर्टिफिकेट मिळावं हे आमच्या अपेक्षा आहे, दुसऱ्या आमच्या मागणीच नाही काय.
केवळ आणि केवळ ST प्रमाणपत्राचं सर्टिफिकेट मिळावं अशी अपेक्षा पंढरपुरातनं उपोषणकर्ते करतायत. नक्की आज शिष्टमंडळ गेल्यावर या बैठकीत काय तोडगा निघणार या खरं तर उपोषणकर्त्यांसह राज्यातील धनगर समाजाचं लक्ष लागलंय. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद संकेत या संपूर्ण माहितीसाठी. आणि विशाल पाटील हे देखील मुंबईतनं माहिती देत होते, आपलेही आभार.